आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. KTSP मंडळ अडचणीत असताना मदत करणारे माजी आमदार जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वह्या वाटप करतायत, याची आठवण विद्यार्थ्यांनी मनात ठेवा, कार्यवाह किशोर पाटील यांचं प्रतिपादन. माजी आमदार जयंतभाई पाटील हे कोण आहेत, तर ते शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस. 4 वेळा विधान परिषदेचे आमदार राहिलेत. राजकारणात अनेक घडामोडी ऐकायला मिळतात, परंतु जयंतभाई पाटील यांचं वाईट कामात नाव अजूनही ऐकावयास मिळालं नाही, याचा सार्थ अभिमान आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना असल्याचं कार्यवाह किशोर पाटील यांनी सांगत KTSP मंडळ अडचणीत असताना RDC बँकेतून 5 कोटी कर्ज देऊन शिक्षण संस्था टिकविण्यासाठी मदत करणारे आमदार जयंतभाई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं वह्या वाटप करत असल्याची आठवण विद्यार्थ्यांनी मनात ठेवा, असं आवाहनही पाटील यांनी केलंय. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पुरोगामी युवकचे नेते उपसरपंच भूषण पाटील आणि RDC बँकेचे संचालक प्रवीण लाले यांच्या माध्यमातून 20 शाळांमधील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात येणार आहे. श्री छत्रपती विद्यालय देवन्हावे येथून वह्या वाटप कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमासाठी KTSP मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, कार्यवाहक किशोर पाटील, शेकाप पक्षाचे नेते शांताराम पाटील, खोपोली शहर खजिनदार जयंत पाठक, माजी उपसरपंच संजय कडव, संदेश चौधरी, माजी सरपंच भगवान पाटील, बंटी नलावडे, स्नेहा कडव, ज्ञानेश्वर नलावडे, नरेंद्र चव्हाण, विनोद कडव, प्रफुल्ल बारसकर, समर कडव, अंकुर भोपतराव, प्रतीक नलावडे, नितेश चौधरी आदी उपस्थित होते. उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती पूजन केल्यावर श्री छत्रपती विद्यालयाचे अध्यक्ष भास्कर लांडगे यांनी पाहुण्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं एक अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी भूषण कडव आणि प्रवीणजी यांच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. मी त्या दोघांनाही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं निश्चित मनापासूनचा धन्यवाद देतो. विद्यार्थी मित्रांना एक निश्चित या ठिकाणी समजलं पाहिजे की जयंतभाई पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण ज्या वह्या स्वीकारतोय ते जयंतभाई पाटील हे कोण आहेत? तर जयंतभाई पाटील हे शेतकरी कामगार पक्षाचे संपूर्ण राज्याचे सरचिटणीस आहेत, प्रमुख आहेत आणि त्यांच्या आधिपत्याखाली शेतकरी कामगार पक्षाचं काम संपूर्ण महाराष्ट्रात केलं जाते. गेली अनेक वर्ष मला वाटतं 3 टर्म आमदार, चार टर्म हे विधान परिषदेवरती त्यांनी आमदार म्हणून अतिशय चांगलं काम केलंय. शेतकरी कामगार पक्ष हा निश्चित एक संघर्षातून वाटचाल करत असतो आणि या महाराष्ट्रामध्ये तुम्ही सर्वजण इलेक्ट्रॉनिक्स मीडिया पाहताय की आत्ताच्या राजकारणामध्ये ज्या नवीन नवीन घडामोडी आपल्याला ऐकायला मिळतात, नवीन नवीन नेत्यांच्याबद्दलच्या ज्या बातम्या ऐकायला मिळतात, त्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे आमचे नेते जयंतभाई यांचा आम्हाला यासाठी अभिमान आहे की अजूनपर्यंत त्यांचं नाव हे कुठल्याही वाईट कामासाठी किंवा वाईट गोष्टीसाठी घेतलं जात नाही, याचा आम्हाला निश्चित मनापासूनचा अभिमान आहे. आणि म्हणूनच आम्ही सर्वजण आज त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. आणि विशेष आमच्या विद्यार्थी मित्रांनाही माहीत असलं पाहिजे की आज खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचं जे रूप तुम्ही पाहताय, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या ज्या अडचणी मागच्या 6-7 वर्षापूर्वी ज्या आपल्याला आल्या होत्या, ज्या अत्यंत वाईट अवस्थेतून खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ जात होतं, त्यावेळेस रायगड जिल्हा बँकेच्या माध्यमातून जयंतभाईंनी आपल्या या संस्थेला जवळजवळ 5 कोटी रुपये कर्ज देऊन ही संस्था टिकवण्यासाठीचं काम केलं. त्या जयंतभाईंच्या नावाने आज आपण वह्यांचं वाटप या ठिकाणी करतोय.